हे पुस्तक वाचताना कधी कधी असं वाटते की तुम्हालाही याचं रसग्रहण किंवा याचा आस्वाद तुमच्यापर्यंत पोचवावा. मागं मी एक दोन वेळा याच्यातले अभंग घेऊन लाईव्ह आलो होतो. वाचायला मास्तर हो. एकटा वाचू का तुम्हाला वाचून दाखवू? <laughs> तर याचं रसग्रहण तुमच्यासोबत करावं किंवा कधी कधी असं वाटते की तुमच्यापर्यंत याच्यातले काही अभंग किंवा त्याचा सार पोचवावा. कारण वाचत असताना जसं संतांनी कसं केलेलं आहे, जेव्हा ते देवाची भक्ती करतात तेव्हा ते प्रसाद वाटून खाण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे वाचताना आहे ना असं वाटते की आपण पण तुमच्यापर्यंत हे पोचवावं. तर याच्यामध्ये आता ही नामदेवाची अभंगवाणी आहे. तर अभंगवाणीमध्ये काय विषय आहे नामदेवांच्या, हे सर्व त्यांच्याशी संबंधित. मी सध्या कारंजा लाड येथे आहे, सचिन. तर यामध्ये अभंगवाणीमध्ये नामदेव महाराजांचे सर्व अभंग आहेत. तर नामदेव महाराजांचा विठ्ठलाशी लागलेला लळा आणि त्यांच्या निर्वाणापर्यंतचं सर्व त्यांनी सर अखंड मनाला स्पर्श करणारी लाईन, अखंड मनाला स्पर्श करणारी लाईन म्हणा. थांबा थांबा, जाऊ आपण तिकडे. तर नामदेवांच्या जन्मापासून तर त्यांच्या निर्वाणापर्यंत म्हणजे समाधीपर्यंत यामध्ये सर्व काही अभंगाच्या रूपामध्ये त्यांनी स्वतः रचलेलं आहे. आणि ज्ञानेश्वरांचा संवाद, मुक्ताईंचा संवाद, मुक्ताई कसं त्यांचं अहंकाराचं हनन करते, कोणाच्या, नामदेवांच्या. नामदेवांना थोडाफार अहंकार झालेला असतो तेव्हा मुक्ताई त्यांना कशी मार्ग दर्शवते, तो तेव्हाचा जो संवाद आहे यामध्ये खूप छान दिलेला आहे. आणि विठ्ठलाची भक्ती करताना नामदेवाला जेव्हा संसाराच्या मोहमायातून किंवा जी काही मानव रूपाला आलेली आपल्या मोहमाया असते त्याच्यातून जेव्हा सुटका मिळत नाही तेव्हा नामदेव महाराज एक अभंग लिहितात, ते मी तुम्हाला ऐकवतो. म्हणजे भरपूर अभंग आहे पण एक इथे सापडला आहे छान. तर जेव्हा संसाराची मोहमाया त्याच्यापासून नामदेव महाराज सुटत नाही, मग तेव्हा ते देवाकडे तक्रार करतात विठ्ठलाकडे की या संसाराच्या मोहमायेतून मला सुटका मिळत नाही आहे तुझं नामस्मरण करण्यासाठी, तुझी भक्ती करण्यासाठी. तर तेव्हा त्यांनी हा अभंग बघा इथे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बा न घे. म्हणजे मन माझे केशवा का बा न घे, तुझं नाव माझं मन का घेत नाही असं त्याचा अर्थ आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बा न घे. सांग पंढरी राया काय करू यासी, का रूप ध्यानासी ये न ये तुझे. सांग पंढरी राया काय करू यासी, का रूप ध्यानासी न ये तुझे. माझ्या ध्यानासी तुझं रूप का येत नाही आहे? कारण तेव्हा नामदेवांना संसार आणि त्याच्यातली जी काही मोहमाया आहे, परिवार, प्रपंच, तो त्यांच्या मागं लागलेला असते. तर मग अशा वेळी तेच विठ्ठलालाच म्हणतात, सांग पंढरी राया काय करू यासी, का रूप ध्यानासी न ये तुझे. कीर्तनी बैसता निद्रे नागाविले. कीर्तनात जर बसलो तर झोप मला येते. कीर्तनी बैसता निद्रे नागाविले, मन हे भुलले विषय सुखा. विषय सुखात माझं मन रमून चाललं, तुझ्यापासून माझं मन दूर होऊन चाललेलं आहे. तर तेव्हा ते अशी रचना करतात की कीर्तनी बैसता निद्रे नागाविले, मन हे भुलले विषय सुखा. हरिदास गरजती हरिनामाच्या कीर्ती. हरिदास जे आहेत देवाची विठ्ठलाची भक्ती करणारे, हे हरिनामाच्या कीर्ती गुंतलेले पाहिजे. पण माझं कसं होतं की माझं तुझं नाव माझ्या चित्ती येत नाही आहे. तेव्हा म्हणतात हरिदास गरजती हरिनामाच्या कीर्ती, न ये माझ्या चित्ती नामा म्हणे. तुझं नाव काही आता माझ्या चित्ती येत नाही आहे, मी विषय सुखात रमलेलो आहे, माझ्या मागे प्रपंचाचा लटका लागलेला आहे किंवा परिवार आणि संसाराची ओढ मला लागलेली आहे. अशा वेळेस आता मी काय करू? मग त्यांची कधी कधी भक्ती इतकी जास्त वाढते तर मग तेव्हा ते पुन्हा असंही म्हणतात की विठ्ठलालाच म्हणतात, जे काही अभंग आहे त्यांनी मोस्ट ऑफ the विठ्ठलाला उद्देशून केलेला आहे, त्यांच्या भावतीर्थामध्ये इथे सर्व काही दिसून येते. तर पुन्हा मग ते विठ्ठलालाही म्हणतात की तू कितीही दूर गेला माझ्यापासून किंवा तू लपला तरी तू माझ्या मुखावरचं तुझं नाव काही काढून नेऊ शकत नाही. तेव्हा म्हणजे मला तू काही भक्तीपासून दूर ठेवू शकत नाही, तर मी तुझी भक्ती करतच राहणार. तर अशा वेळेस मग त्यांनी हा अभंग केलेला आहे. लपलासी तरी नाम कैसे नेसी, म्हणजे तू जरी लपला तरी नाम कसा नेशील. लपलासी तरी नाम कैसे नेसी, आम्ही अहर्निशी नाम गाऊ. अहर्निशी म्हणजे रात्रंदिनी, म्हणजे तू जरी लपला तरी मी दिवस रात्र तुझं नाम स्मरण करेल. ठीक आहे. मुरली मी सध्या अभंग वाचून दाखवत आहे, तर व्हिडिओ कॉल उचलू शकत नाही. लपलासी तरी नाम कैसे नेसी, आम्ही अहर्निशी नाम गाऊ. आम्हापासून या जाता नये तुझं, हे वर्म बीज नाम घोकू. आम्हापासून या जाता नये तुझं, हे वर्म बीज नाम घोकू. माझ्या मनातल्या अंतर्मनात सुद्धा हेच मी घोकून ठेवलं आहे की तुझं नाम शेवटपर्यंत मी गात राहीन, असा त्याचा अर्थ आहे. समोर म्हणतात आम्हासी तो तुझे नामची पाहिजे, आम्हासी तो तुझे नामची पाहिजे, मग भेटी सहज देणे लागे. मग तुझं नाम स्मरत करत राहिल्यावर शेवटी मग तुला माझ्यापर्यंत यावंच लागेल, की मी इतकं नाम स्मरण करेल की तुला भाग पडेल की तुला माझ्यासाठी भेटीला यावं लागेल, असं ते विठ्ठलाला म्हणतात. पुन्हा समोर भोळी भक्त आम्ही चुकलो होतो वर्म, सापडले नाम नामयासी. सापडले नाम नामयासी म्हणजे नाम्याला तुझं नाव सापडलं म्हणजे भक्ती करण्यासाठी जरी आम्ही आमचा वर्म म्हणजेच वर्म म्हणजे अंतर्मन, जरी आम्ही चुकलो होतो. ठीक आहे, तर असा तो अभंग आहे. पुन्हा एकदा पूर्ण ऐकवतो. लपलासी तरी नाम कैसे नेसी, आम्ही अहर्निशी नाम गाऊ. आम्हापासून या जाता नये तुझ, हे वर्म बीज नाम घोकू. आम्हासी तो तुझे नामची पाहिजे, मग भेटी सहजे देणे लागे. भोळी भक्ते आम्ही चुकलो होतो वर्म, सापडेल नाम नामयासी. पुन्हा मग नामदेव महाराजांना त्यांची भक्ती इतकी जास्त वाढते आणि मग ते विठ्ठलाला आर्त हाक मारतात की आता ये, मला तू भेट, तुझ्याशिवाय काही मी राहू शकत नाही. तेव्हा मग ते काय म्हणतात बघा, म्हणजे तुझं स्वरूप मला दाखव किंवा मी तुझ्याशिवाय आता जगू शकत नाही. अशा वेळेस मग पुन्हा ते आर्त हाक विठ्ठलाला मारतात आणि तेव्हा बघा ते काय म्हणतात. <clears throat> डोळुले सिनले पाहता वाटुली. डोळुले सिनले म्हणजे आपण म्हणतो ना सीन आला, त्रास होत आहे आता, आता वाट पाहून पाहून माझे डोळे सिनले आहे म्हणते. डोळुले शब्दरचना बाकी छान आहे. डोळ्यांना त्यांनी डोळुले असं म्हटलेलं आहे. डोळुले सिनले पाहता वाटुली, अवस्था दाटली हृदया माझी. आता माझी अवस्था अशी झाली आहे की माझं हृदय दाटून आलेलं आहे आणि डोळे माझे सिनलेले आहेत. It's okay Ashu, नंतर पाहून घेशील पूर्ण व्हिडिओ. डोळुले सिनले पाहता वाटुली, अवस्था दाटली हृदया माझी. तू माझी जननी सखीये सांगातिनी. काय म्हणते? तू माझी जननी सखीये सांगातिनी. तूच माझी जननी आहे, तूच माझी सखी आहे आणि तूच माझी म्हणजे सांगातिनी म्हणजे सोबती आहे. विठ्ठले धावूनी येई क्षेम. तू माझी पक्षिणी मी तुझे अंडज, तू माझी पक्षिणी मी तुझे अंडज, क्षुदे पडिलो मज विसरलासी. काय म्हणते? तू माझी पक्षिणी मी तुझे अंडज, क्षुधे पडिलो मज विसरलाशी. भूक लागली म्हणजे तरी विसरला म्हणते. जेव्हा आपल्या पाखराला भूक लागते तेव्हा पक्षी काय करते, चोचीमध्ये दाना घेऊन येते, बरोबर. मग अशा वेळेस विठ्ठल जर भक्ताला विसरला तर मग नामदेव महाराज कोण झाले? समजा दृष्टांत त्यांनी दिला आहे की ते पक्ष्याचे काय आहेत, पिल्ले आहेत. मग अशा वेळेस ते म्हणतात की तू माझी पक्षीने मी तुझे अंडज, क्षुधे पडिलो मज विसरलासी. क्षुधा म्हणजे भूक, म्हणून क्षुधे पडिलो, क्षुधा लागली आहे तरी तू मला विसरला म्हणते. पण पक्षीने विसरत नसते बाळाला तशा, पण तू आम्हाला विसरला आहे असं विठ्ठलाला म्हणतात. तू माझी कुरुंगिनी, हा शब्द बघा किती छान आहे, कुरुंगिनी. आता कुरंगिनी म्हणजे काय? तर कुरण म्हणजे काय असते? गवत. कुरण म्हणजे गवत, आणि कुरणाच्या अंगणात असणारी ती हरणी, मग हरणीचं पाडस. ठीक आहे, तर ही रचना बघा. तू माझी कुरुंगिनी मी तुझे पाडस, तू माझी कुरुंगिनी मी तुझे पाडस, गुंतले भवपाश सोडी माझा. तू माझी कुरुंगिनी मी तुझे पाडस, गुंतले भवपाश सोडी माझा. मी तुझे वच्छ तू माझी गाऊली. बघा त्यांनी गाईला गाऊली म्हटलं आहे. मी तुझे वच्छ तू माझी गाऊली, वरसोनी घाली प्रेमपाना. आणि नामा मने माझी पुरवती आस, ताजी पाजी तानुल्यास प्रेमपाना. काय म्हणते? नामा मने माझी पुरवावी आस, पाजी तानुल्यास प्रेमपाना. अशा पद्धतीचा हा अभंग आहे. जेव्हा विठ्ठलाची खूप जास्त ओढ त्यांना लागते आणि त्यांना आता राहवत नाही नामदेवांना की विठ्ठलानी आता मला दर्शन दिलं पाहिजे, अशा वेळेस मग ते कठीण शब्दातसुद्धा कधी कधी त्यांनी विठ्ठलाला चांगलाच हे दिलेला आहे, चोप दिलेला आहे की हे तुला शोभत नाही, तुला आता तो अभंग मला वेळेवर सापडणार नाही, पण तू जरी देव असला तरी आम्हीच तुला देवाचं देव पण दिलेला आहे. सापडला तो अभंग, एकदा ऐका. नामदेव महाराज कशा पद्धतीनं विठ्ठलाला म्हणतात की तुझं जे देवपण आहे ते मोठंपण आहे, थोरपण आहे, ते आमच्यामुळे आहे, भक्तांमुळे आहे. मग तू एवढा काही जास्त भाव खाऊ नको, लगेच भेटीला ये, तुझ्या भेटीशिवाय काही आम्ही राहू शकत नाही. त्यांना हे माहीत आहे की तो ईश्वर आहे, परंतु त्यांना त्या विठ्ठलाची इतकी जास्त आस असते की ते विठ्ठलालाच मग भांडून चोप देतात. नाम गाऊ नाम गाऊ नाम ध्याऊ, नामे विठोबासी पाहू. काय म्हणतात? नाम गाऊ नाम ध्याऊ, नामे विठोबासी पाहू, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. टाळ दिंडी घेऊन हाती, केशवराजी गाऊ गीती, नामा मने लाखोली सदा, अनंत नामे वाहू गोविंदा. नाही, तो अभंग नाही सापडला, तो अभंग दुसऱ्या ठिकाणी असला तर इथे भरपूर अभंग आहेत ज्यामध्ये त्यांनी विठ्ठलाला चोप दिलेला आहे की तुझं जे देवपण आहे ते आमच्यामुळे आहे. हां, सापडला, एक मिनिट ऐकवतो. देवा आम्ही तुला दिले थोरपण, देवा देवा आम्ही तुला आम्ही देवा आम्ही तुम्हा दिले थोरपण, मनी हे वचन सत्य माझे. पतित अमंगळ तुम्हा झालो सहाय्य, पतित अमंगळ तुम्हा झालो सहाय्य, विचारून पाहे खरे खोटे. रोग व्याधी पीडा जनासी नसता, कोण परिचारिता वैद्यालागी. म्हणजे बघा, जर रोग व्याधी पीडा नसता तर मग डॉक्टर किंवा नर्सला कोणी विचारलं असतं का? म्हणजे भक्ताच्या मनात जर भक्ती नसती तर देवाला कोणी विचारलं असतं का? अशा पद्धतीचं म्हणणं मग नामदेवांचं आलं विठ्ठलाला. जर आम्हीच नसतो तर तुला कोण विचारलं असतं? नसतं विचारलं ना. तर मग आम्ही तेवढेच महत्त्वाचे आहे आणि तुला जे थोरपण दिलं आहे ते आम्ही स्वतः दिलेलं आहे, कोणी भक्तांनी. तर म्हणून ते नामदेव महाराज विठ्ठलाला म्हणतात की देवा आम्ही तुम्हा दिले थोरपण, मानी हे वचन सत्य माझे, पतित अमंगळ तुम्हा झालो सहाय्य, विचारून पाहे खरे खोटे. रोग व्याधी पीडा जनासी नसता, हे बघा, रोग व्याधी पीडा जनासी नसता, कोण पाचारिता वैद्यालागी. नाही तर वैद्याला कोण विचारलं असतं जर जगात रोग व्याधी नसती तर. कल्पनेचे भूत झडपी या संसारी, माने पंचाक्षरी पांचारिता. कल्पनेचे भूत झडपी या संसारी, माने पंचाक्षरी पाचारिता. नामा मने विठो दैव येता घरा, नको लावू दारा पांडुरंगा. तर अशा पद्धतीचे नामदेवांचे अभंग आहे जे त्यांच्या आर्त हाकेची, जी विठ्ठलाला ते आर्त हाक मारतात त्या आर्त हाकेची कधी कधी ते रागावतात, कधी कधी रुसतात आणि कधी कधी आईसारखं विठ्ठलाला सुद्धा ते कुरवाळतात आणि कधी कधी विठ्ठलाचं लेकरू होऊन ते विठ्ठलाकडून आईसारखं कुरवाळून घेतात. अशा पद्धती खूप अभंग आहेत या नामदेवानीमध्ये. तर असं कधी वेळ मिळाला तर मी पुन्हा लाईव्ह येईलच, याच्यामधला सार आणि रसग्रहण आपण मिळून करू. तर कसा रसास्वाद कसा वाटला किंवा अभंगवाणीचा हा थोडक्यात सार कसा आहे ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.